श्री मधवीरशैव देवसाली हटगार कोष्टी समाज ट्रस्ट, श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट व अक्कमहादेवी महिला नागरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने हटगार कोष्टी समाजातील वधूवरांसाठी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रविवार रोजी पंचवीसावा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केटजवळ, बुधवार पेठ, सोलापूर येथे सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत संपन्न होणार आहे.
एकदा भक्तलिंग हर बोला हर, श्री सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील चार नंबर नंदीध्वजाचा नगर विसावा स्वप्नील पवार व विकास भैया भास्कर यांनी चौथा नंदीध्वज होम फेरी केल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिद्धाराम मठपती, शिवानंद सावळगी, किरण इंडी, सुरेश इंडी, सुनील पाटील, आनंद देशमुख, संतोष घोगरे.
दरम्यान विवाहासाठी नाती जोडताना वधूवरांचे परिचय होणे आवश्यक आहे. प्रत्येक मुलामुलींना असे वाटते की आपल्याला चांगले स्थळ, योग्य जोडीदार मिळाला पाहिजे. आजचे युग हे ऑनलाईनच आहे, पण ऑनलाईन नाती जोडताना प्रत्यक्ष परिचय होणे गरजेचे आहे. मेळाव्याच्या माध्यमातून वधूवर पसंती व्हावी आणि नाते जुळून यावे यासाठी गेल्या चोवीस वर्षापासून कोष्टी समाजातील वधूवरांसाठी मेळाव्याचे आयोजन करत आहेत. या पंचवीसाव्या राज्यस्तरीय परिचय मेळाव्यासाठी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व कर्नाटकसह या राज्यामधून शिक्षित, उच्चशिक्षित, उद्योजक, व्यापारी व शेतकरी कुटुंबातील वधूवर उपस्थित राहणार आहेत. तरी विवाह इच्छुकांनी वधूवरांनी आपली नावे या मेळाव्यात नोंदणी करून आपल्या जीवनाचे योग्य जोडीदार निवडण्यासाठी मेळाव्यास उपस्थित राहावे असे ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे यांनी केले आहे.
सर स्वागत. श्री मधवीरशैव देवशाली हटगार कोष्टी समाज ट्रस्ट व श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट व अक्कमहादेवी महिला नागरिक सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हटगार कोष्टी समाजातील वधूवरांचा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रविवार रोजी पंचवीसावा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केट जवळ, बुधवार पेठ, सोलापूर येथे सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत संपन्न होणार आहे.
या मेळाव्याचे उद्घाटक म्हणून सदाशिव कोकणे, उपविभागीय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी, सोलापूर जिल्हा, प्रमुख पाहुणे म्हणून मारुती फडके, माध्यमिक शिक्षणाधिकारी, सोलापूर जिल्हा यांच्यासह कोष्टी समाजातील युवा उद्योजक मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत व मेळाव्याचे अध्यक्षस्थान ॲडव्होकेट काशीनाथ रुगे हे भूषविणार आहेत.
विवाहासाठी नाते जोडताना वधूवरांचे परिचय होणे आवश्यक आहे.
पूर्ण वाचून दाखवू नका.
पूर्ण वाचून दाखव नका.
मध्वीरशैव देवसाली हटगर कोष्टी समाज तसेच अक्क महादेवी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर व त्याचप्रमाणे श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट शुक्रवार पेठ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हटगर कोष्टी समाजातील विवाह इच्छुक उपवर मुला मुलींचे वधूवर मेळावा, त्याचप्रमाणे विधूर किंवा विधवा असलेले, घटस्फोटित असलेले मुलामुलींचे वधूवर मेळावा लिंगशेट्टी मंगल कार्यालय कस्तुरबा मार्केटसमोर दिनांक एकवीस जानेवारी रोजी घेण्याचे योजलेले आहे. तर या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे, सध्या शिक्षणामुळं समाज खूप विखुरलेला आहे. त्याचप्रमाणे मध्यस्थी एजंट लोक ह्या मुलामुलींच्या पालकांना आर्थिकदृष्ट्या लुबाडत आहेत. शिवाय मुलींच्या अपेक्षा खूपच वाढल्या असल्याकारणाने एकमेकांचे लग्न जुळणं हे दुरापास्त झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन यांचं लग्नकार्य सुकर व्हावं या दृष्टीने समाजाचा एक चांगला उपक्रम म्हणून आम्ही तिन्ही ट्रस्टच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवत आहोत. तरी सर्व समाज बांधवांना, आपल्या पत्रकार लोकांना माझी विनंती आहे की आपणसुद्धा या वधूवर मेळाव्याला येऊन त्या ठिकाणी आमचं सर्व माहिती समाजासमोर मांडावी असं मी विनंती करतो.